हॅलो, ऐकलं का? शेतातच राहायचं, अजिबात घरी यायचं नाही. सगळी कामं व्यवस्थित करून मग घरी यायचं. आणि घरी आल्यावर साड्या धुवायच्यात माझ्या, लक्षात आहे ना? आणि स्वयंपाक पण करायचंय. हा, सगळी कामं व्यवस्थित करून मग घरी यायचं. हा, ठेवते. अगं बाई, जावई तुम्ही
काय चाललंय सासूबाई?
कसं काय आला तिकडं?
मग सासूबाई काय चाललंय?
काय नाही, हाय निवांत आपले.
बरं आहे की?
हा, बरं आहे सगळं, मस्त चाललंय एकदम.
शेतात पीक पाणी चांगलं आहे ना?
हा.
बरं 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 आहे मग.
हम्म.
आणि सासरी बुवा कुठे दिसत नाहीत?
ते होय, गेलं पळून.
कवा कधी? तुम्ही काय ताप लावला काय? काम जास्त सांगायला काय?
अहो नाही,
आणि मग कधी गेले? कस काय? काय झालत?
काय नाही झालं तर.
मला शोधून आणावं लागल. मला काळजी आहे त्याची, मला शोधावंच लागतंय. तुमचा नवरा आहे तो, मग सासरा आहे तो.
अहो
काही का त्रास दिला का तुम्ही त्याला?
पण ऐका तर.
अहो तुम्ही त्रास दिलाच असणार, तुम्ही आहेतच भांडकुदळ, तुमचा स्वभाव तसा आहे, त्या सासऱ्याच्या नशिबातच आलंय तसं.
अहो जावई, मी काय म्हणते, आधी माझं ऐका. हे बघा, आता तुमचंच चालवलंय का तुम्ही?
शे तुम्ही बोलू नका, मला शोधावं लागल, मग कर्तव्य आहे.
अहो जावई, मी काय म्हणते ऐका तर आधी.
सासऱ्याला शोधायचं मग कर्तव्य आहे. तुमचा त्रास लय झालाय, मला सासरे बुवा बोलले होते मागं पण. हे बंद करा तुम्ही.
मी काय म्हणते,
तुमच्या त्रासाला कंटाळूनच सासरे बुवा पळून गेलेत आणि मला आता गावात शोधाय जावं लागल. शोधल्याशिवाय पर्याय नाही मला. सासऱ्याचा मायात लय जीव होता. तुम्ही भांडकुदळ आहेत, काहीच बोलू नका तुम्ही.
अहो जावई, मी काय म्हणते ऐका की आधी.
मला शोधावंच लागल आणि मला गावात जाऊन आणावंच लागल सासरे बुवाला, आणि मी जाणारच.
माझं ऐकून घेताल का आधी?
माझा जीव येते सासरे बुवाचा जास्त. तुम्ही बोलूच नका काही.
माझं ऐकताय का आधी?
एक नंबरच्या भांडकुदळ आहेत तुम्ही.
अहो जावई, मी काय म्हणते,
सासरे बुवाच्या खाल्लेला अंगी लागू देईनत, भाकर तुकडा त्याला गोड लागना. बुवा घरात 5 मिनिटं पण बसना.
मी काय म्हणते ऐकताय का जावई?
तुमच्या तोंडाकडे पाहिलं की ते बाहेर बुवा पाय टाकायला आहे.
अरे देवा,
तुम्ही बोलूच नका काही. तुमच्या त्रासाला कंटाळूनच सासरे बुवा गेलेत आणि त्याला आज शोधून मी चालणार. आता माझ्या त्याचा लय जीव होता. सासरे बुवा कुठं असाल? मी जातो आणि मला आणावंच लागणार सासरे बुवाला. तुम्हाला पुन्हा सांगतो, सासरे बुवा पुन्हा आल्याच्या नंतर त्रास द्यायचा नाही. तुम्ही पहिल्याच भांडकुदळ आहेत, काहीच बोलू नका तुम्ही.
मी काय म्हणते ऐकताय का आधी?
तुमच्या त्रासाला कंटाळूनच गेले.
माझं ऐका का?
काहीच ऐकायचं नाही, भरपूर ऐकले आतापर्यंत. त्याच्यामुळे सासरे बुवा घर सोडून गेलेत.
वय.
कोठा असतील, कसे असतील, हाय का काळजी तुम्हाला? भाकर तुकडा खाल्ला असेल का त्यानं? मस्त बसल्या, तापून हाणलं, धस्तपुष्ट झाल्या.
होय.
पहा ना ते सासरे बुवा फार वाळून गेले काडीचे.
हम्म. होय.
वारा आलं तर उडून चाललाय बुवा.
हम्म.
इतका त्रास झालाय तुमचा त्याला.
होय.
मी जातो आणि आत्ताच्या आत्ता गावात शोधतो आणि सासरे बुवाला आणतो. त्रास झालाय तुमचा.
तर मी काय सांगते ते ऐकून घेत नाहीये तुम्ही.
काहीच बोलू नका तुम्ही, ऐकायची गरजच नाही.
हा, मी काहीच नाही केलंय.
तुमचा त्रास आहे जास्त. काही बोलू नका, काहीच बोलू नका तुम्ही.
हा,
मी काय केलं नाही, मी काय हे केलं नाही, मग उगाच गेले का? आम्हाला कटाळून गेले का ते?
माझं सांगितलेलं ऐकताय का?
काहीच नाही, चाललो मी आता.
कसले जावई, बरं जा.
हा, मला काय सांगू नका, मी गावात शोधणार. त्या त्रासाला कंटाळूनच गेले सासरे बुवा. तुम्ही काहीच बोलायचं नाही, काहीच बोलू नका तुम्ही.
काय सांगते ते ऐका तरी जावई.
सासरे बुवा कुठं असाल आता मलाच शोधावं लागेल. सासरे बुवा
जावई काय सांगितलेलं ऐकूनच घेत नाही लई. काय करावं आता ह्यांना, गेलं शोधायला.
इथं तर नसतील सासरे बुवा, नेमकं गेले कुठं असतील? लई म्हणजे लई म्हणजे लई त्रास झालाय माझ्या जीवाला आता. सासरे बुवा नाही, सासरे बुवा आईला सासरी बुवा डांबरीनं तर गेली नसतील, या कच्च्या रस्त्यानं तर गेली नसतील. मायला इकडं रानातलंही जायचा शोक होता सासरी बुवाला, रानात तर गेली नसतील, नाही तर या बाईच्या त्रासाला कंटाळून तरी गेले असतील. नेमकं काय झालं असेल बुवा, पाहू, शोधतो मी. सासरे बुवा, ओ सासरे बुवा.
आई काय करते?
काय नाही, बसले निवांत.
आई हे आले होते ना इकडं,
वय आले होते की, गेलं परत गावात.
कुठे गेले? गावात पळत गेले का?
वय काय नाही झालं, गेलं तुझ्या बापाला शोधायला तिकडं गावात पळत,
काय झालं गावात? का बाबा कुठे आहेत?
ते गेलं पळून.
अगं काय बोलते नीट तरी सांग. पळून गेले म्हणजे? तू परत किरकिर केली असणार आहे त्यांच्या माग. अगं काम करायला तुला काय होते? सारखं म्हाताऱ्या माणसाला पिडत असते, रानातलं काम करा, घरातलं काम करा.
अगं ऐक माझं, मी काय म्हणते ऐक.
कुठे गेलेत बाबा? काय ऐकायचं तुझं? काय सांगू नको मला, तुझ्या किरकिरीमुळेच हे असलं सगळं होतं सारखं. काय करायचं आता? कुठं शोधायचं त्यांना?
अगं शितली, मी काय म्हणते ऐकते का जरा?
किती वेळा सांगत असते मी तुला, जरा शांत राहत जा, शांत राहत जा. मला नको ऐकत जाऊ तुझं, काय सांगत नको जाऊ मला. तू सतत किरकिर किरकिर लावते त्यांच्या माग. अगं म्हातारा माणूस एवढं तुला कळतं का नाही? जरा स्वतः जरा काम करत जा ना, काय होतं?
जाऊ दे,
स्वयंपाक पण करायला लावते, तुझे कपडे सुद्धा धुवायला लावते, रानातलं सुद्धा.
मी काय सांगते म्हणते ऐकतीस का?
तू काय करतेस ग घरात? काय करते घरात तू? मी गेल्यापासून सगळं बाबांवरतीच टाकलेस तू सगळं कामाची जबाबदारी.
अगं आधी मी काय सांगते ऐक तरी.
मी गेलो तुला करायला काय झालं होतं? तुझ्या हातांना काय काय तर खूप येतं मला बोलायला. तू बाबांच्या कशाला मागं लागते? कुठं बघायचं बाबांना? काही झालं तर?
अगं शितली, मी काय म्हणते ऐक तरी आधी.
गप्प बस तू, मी बघते कुठे गेले. तुझ्या नवऱ्यामुळे माझा नवरा कुठे गावभर हिंडत असेल.
ही बघ, ही पण चालली त्या जावयाच्या मागणी. हे बघ बाई, काय करावं या सगळ्यांना, सगळे एका मागं मग एक धावतात. जाऊ दे मरून दे तिकडे, आपल्याला काय करायचंय.
हॅलो. हा, नाही नाही, हा त्याच्या सासरवाडीला आलो ना. पार्टी तर द्यावाच लागणार त्याला. मग त्याची सासूबाई आहे लय आजू दिवाडे. हा हा येडा आहे काय सासूबाई पार्टीला आणि जाते का? हा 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 ठेवतो सासूबाई आहे ते बी ना काय दिसाना इथं. हा ठेव ठेव. हा. ते चंदू आला होता आमच्या इकडे मित्र.
होय जावई वय आले होते की, ते गेलं पळत पळत सासऱ्याच्या माग.
हा हा तुमचे कुठे? हा आणि सासरा कुठे?
वय ते गेलं पळून,
सासरा पळून गेला. आणि ते वहिनी
शितली बी गेली त्याच्या माग माग.
बाबा येईल काय धावणीची स्पर्धा सुरू केली काय तिकडं?
माझं कोण ऐकतं बाई काय सांगितलेलं.
हा नाही तसं तुमचं कोणी ऐकतच नाही.
हा हा म्हणजे
सासरे थांबा, सासरे पळून गेले, घर सोडून गेले काय सासरे?
होय गेलं पळून मग.
हा अहो लाजबीज वाटते का तुम्हाला काही? आमच्या चंदूचा सासरे बुवा गेले, कुठे गेले असते? एवढं वय झालंय त्यांचं. माझे सासरे असते ना तर मी माझ्या घरी नेलं असतं सांभाळा. या चंद्याला काळजी नाही.
हो खरंच की
हा काळजी नाही चंद्याला.
नाही, तसं जावई म्हणजे मला काही काळजी नाही.
जावई जावई करू नका, लय भामटे ती, लय फुकटे.
होय काय?
हा फक्त एवढं आहे का त्याचं सासऱ्यावर लय प्रेम, लय प्रेम, त्याच्यामुळेच पळून गेला असेल.
नाही नाही, चांगलं आहे तो जावई, चांगलं आहे. होय हो. अहो सांगते तर ऐकायला तयार नाही, गेलं पळत पळत गावभर सासऱ्याला शोधायला.
अहो काय सांगू नका, पण तुम्हाला काळजी वाटायला पाहिजे ना तुमच्या नवऱ्याची. कशाला पळून गेले ते?
हाय की काळजी.
काय काळजी राव, पळून गेले.
हा
आता हे तिघ जण आता तिकडे धावणीची स्पर्धा करीत असतील.
गेले धावत धावत पळत बघा तिकडं गावभर शोधते तिकडे.
मला बी जावं लागन, लय काळजी मला चंदूची.
हा
पार्टी घ्यायची बा.
मी काय म्हणते ऐका की, अहो मी अरे ऐका की सांगते काय.
काय नका सांगू, काय नका सांगू. आमचा चंदू तिकडे धावतो म्हणजे काय, आमची पार्टी आपलं ते आमचं सगळं चुकलंय.
हा
आम्ही लय मोठं गणित केलं होतं तिकडे पार्टीचं. चांद्या आता आमची तिकडे धावतो समजा गावात, मला बघायला जावं लागेल आता.
हम्म मला बोलून द्याल का?
नाही नाही बोलून द्यायचा काही संबंधच नाही, आमचं सगळं प्लॅनिंग हुकलंय.
हा मी काय म्हणते ते बाई कोणीच ऐकना झालंय, येड लागले बाई सगळ्यांना.
मी येतो. हा काय नका सांगू, सांगूच नका.
अरे मी काय म्हणते ऐकताय का?
चंदूनी मला तुमच्याबद्दल लय काय काय सांगितलं.
काय सांगितलंय काय सांगितलंय?
नगच नगच चंदू.
अहो ऐका मी काय सांगते ते बाई, सगळं एका मागोमाग एक धावतंय, माझं कोणीच सांगितलेलं ऐकत नाहीये. मरू दे तिकडे.
चंद्या गावला का सासरा?
हो. सगळं गाव पालत घातलं, सासऱ्याचा काय कुठं पत्ता लागला नाही.
वहिनी तुम्हाला
नाही हो भाऊजी, सगळ्या गावात शोधून आले पण बाबा कुठे काहीच नाही कळलं.
आईला मग मी काय आला गाव पाहू नाही का? तुम्ही तर बघितलंय.
जायचं अर्थच नाही काय. हो.
घरी चला, टेन्शन घेऊ नका. सासूबाईला एकदा आपण बोलू, विषय काय नेमकी समजून घेऊ, म्हणजे कसं टेन्शन नाही.
चला.
आणि काय काळजी करू नका वहिनी, येत्यान देवा धर्माला जाणारा माणूस येतो, काळजी करू नका.
बरोबर आहे, बरोबर. चला.
तू काय काळजी करू नको चांद्या, तुला तर काय टेन्शनच येत नाही, नुसतं चाललंय म्हणून चाललंय.
नाही नाही.
चला वहिनी चला बरं. लय चिंगाट पळवीला गाड्या सासऱ्याला तो चांद्या.
सासरा काय भेटलाच नाही.
काय तुम्ही बापाला जपता तुमच्या वहिनी, हे आपल्याला नाही पटलं.
काय नाही रे, सासूचा त्रास आहे.
काय सासूचा तराशे, आपली जर सासू असती ना अशी पाया खालून काढली.
मी आता झटकिरी घासती, पण काय करतो आता.
बघ नुसतं टाइमपास चाललाय मोबाईल मध्ये.
हो.
बस वहिनी.
आले का दमून भागून शोधून?
आलो ना. तुम्ही तर फार उपकारच केले की आमच्यावर.
चांद्या सासू नाही रे, माणुसकी नाही तो सासू मध्ये. अख्खा सासरा गायब झाला रे.
अरे सासू म्हणजे मै भोकाडी निसती,
सगळ्यांना वैताग देऊन सोडलाय तिने.
काय जपती तुमच्या बापाला, काय तुमची आई. समजा गाव पाहिलं सासरा कुठंच गावला नाही.
अरे तिला अक्कलच नाही.
आहे का तिला काय? तिला काय काळजी आहे का?
अरे अरे तुला नाही बोला बरं वाटत नाही रे चंद्या.
अशीच बसून आहे.
हिच्या तापामुळे सासरा गेला आणि काय बोलावीला
कुठं गेला या चांद्याचा सासरा?
मी मगासपासून तुम्हाला सगळ्यांना ते सांगण्याचा प्रयत्न करते,
काय?
काय
पळून बिळून नाही गेलं कुठे, हाय शेतात काम करते तिकडं.
हा काय
अरे मीच पाठवलं होतं,
काय?
मग आधी नाही का सांगता येत? हे कशाला पळत गेला असतं? हे वहिनी कायला पळत गेल्या असत्या?
मीच सांगितलं तर फोन करून त्यांना,
अरे पायाच्या तीन चपला तुटल्या.
शेतातली सगळं काम व्यवस्थित करून या असं मीच त्यांना कॉल केलता.
मग आम्हाला कशाला म्हणले, याला कशाला म्हणले, यांना कशाला म्हणले का पळून?
केली बुवा मस्करी थोडी.
अरे मस्करी, तर पार आमचे पाय
असली मस्करी असते का?
ते कुठं जात आहे घर सोडून पळून.
तुटून गळ्यात आले ना.
हा.
वा रे वा, बाबा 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 मस्करी.
अवघड रे. जावई कोमात, सासू जोमात जावई कोमात, सासू जोमात जावई कोमात.